Thank you Jatin. And सगळ्यांना नमस्कार. मान्यवर व्यासपीठ आणि सगळे आपले स्टुडंट्स आणि त्यांचे कलिग्स जे काही आले ते. अ, मी एवढंच सांगेन, Women's Day, it's woman is not a single person. ती आदिशक्ती आहे, हे जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण नवरात्र, चैत्र नवरात्र एवढं सगळं सेलिब्रेट करतो. एक गाणं आहे काकस्पर्श चित्रपटातलं, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. लहानपणी असताना आपल्याला खूप अ, नाती सांभाळावी लागतात. आपण जसे जशा मोठ्या होतो तसं आपल्याला आईचं नातं कळतं, वडिलांबरोबर मुलीचं असलेलं नातं कळतं, आजोबांसोबतचं नातं कळतं. पण ज्या घरात मुलगी नसते त्या घरात कुठेतरी एक खंत असते की आपल्याला मुलगी नाही. करेक्ट आहे? आणि ज्यांना मुलगी असते त्यांना काही घरामध्ये ती जबाबदारी असते, काही जणांसाठी ती राजकन्या असते, काही जणांसाठी ती एक ओनर ऑफ the house असते. बट सिरियसली आपण फक्त बायकांबद्दल बोलतो. एक विचार मांडू इच्छिते, जे सिंगल पॅरेंट असतात, ज्या सिंगल पॅरेंट असूनसुद्धा आपल्या मुलांचा सांभाळ अगदी फुलाप्रमाणे करतात, ॲज वेल ॲज आपल्याकडे चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करतात. आणि सेकंडली, जे फक्त महिलांबद्दल बोललं जातं ठीक आहे, पण पुरुषसुद्धा त्याच ताकदीने योग्यतेने काम करतात. जे सिंगल पॅरेंट असतात ते आपल्या मुलांसाठी आई होतात, वडील होतात, दोन्ही जागा अप्रतिम पद्धतीने सांभाळतात. सो एवढंच सांगते, फक्त महिलांचाच विजय असतो असं नाही. महिलांच्या रूपामध्ये कधी सिंगल पॅरेंट म्हणून एक पुरुषसुद्धा आपल्यासमोर येऊ शकतो. सो फक्त असं नाही आहे की महिलांनाच तुम्ही दर्जा देता, दोघांनाही इक्वली दर्जा दिला जातो. Thank you so much.